राजकारणाची हास्यजत्रा आणि भाजप फुटीच्या उंबरठ्यावर अशी जोरदार टीका सुषमा अंधारे यांनी केली आहे. महापालिका निवडणुकांच्या तोंडावर महाराष्ट्राचं राजकारण आज एका विचित्र वळणावर उभं आहे. निवडणूक म्हणजे लोकशाहीचा उत्सव मानला जातो, पण सध्या सुरू असलेलं दृश्य पाहिलं तर हा उत्सव कमी आणि राजकीय सर्कस जास्त वाटू लागला आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी भाजपावर केलेली टीका केवळ भाषणापुरती मर्यादित न राहता राज्याच्या राजकारणातील अंतर्गत कूज स्पष्ट करून देणारी ठरते आहे. नमस्कार, मी पूजा आणि तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. सुषमा अंधारे म्हणाल्या, मनपा निवडणुकांच्या निमित्ताने महाराष्ट्रात राजकारणाची हास्यजत्रा सुरू आहे आणि खरंच ही हास्यजत्रा पाहिली तर हसावं की रडावं असा प्रश्न पडतो. उमेदवारी अर्ज की आंदोलनाचा मंच? उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेत जे घडत आहे ते लोकशाहीसाठी धोक्याचं आहे. कुठे उमेदवार आत्मदहनाचा प्रयत्न करतो, कुठे उपोषण सुरू होतं आणि कुठे एबी फॉर्म खाऊन टाकला जातो, तर कुठे थेट पक्षाच्या नेत्याला कानशिलात लगावली जाते. हे सगळं पाहिल्यानंतर सुषमा अंधारे यांचा सवाल रास्त वाटतो. हा पक्ष संघटित आहे की आतून आत पेटलेला ज्वालामुखी? सुषमा अंधारे यांची सर्वात मोठी टीका म्हणजे भाजप फुटीच्या उंबरठ्यावर आहे. त्या यामागे इतिहासाचं उदाहरण देतात. एकेकाळी काँग्रेस अत्यंत शक्तिशाली होता. सत्ता, पैसा, संघटन सगळं काही एका छताखाली होतं. पण जशी सत्ता वाढली तसा महत्वाकांक्षा फुगल्या आणि त्यातूनच काँग्रेसमधून नवे पक्ष फुटत गेले. आज भाजपाची परिस्थिती वेगळी आहे का? सत्तेची भूक इतकी वाढली आहे की बाहेरचे लोक पक्षात घेतले, जुने निष्ठावंत बाजूला पाडले, उमेदवारी वाटपात अन्याय वाढला आणि असंतोष रस्त्यावर आला. हीच ती फुटीची पहिली लक्षणं असल्याचं सुषमा अंधारे यांनी ठामपणे सांगितलं. भाजपामध्ये सर्व काही आलबेल नाही याचं उदाहरण देताना सुषमा अंधारे नाशिकच्या देवयानी फरांदे आणि सुधीर मुनगंटीवार यांच्या नाराजीचा उल्लेख करताना दिसल्या. या नाराज्या केवळ व्यक्तिगत नाही तर त्या सूचित करतात की जुने विरुद्ध नवे हा संघर्ष भाजपामध्ये खोलवर रुजलेला आहे. ज्यांनी पक्ष वाढवला, ज्यांनी संघटना उभी केली त्यांनाच आज बाजूला सारून नव्यांना संधी दिली जाते आहे. परिणामी भाजपामधील असंतोष आता बंद दाराआड राहिलेला नाही. ज्यांनी घर बांधलं तेच आता बेघर, सुषमा अंधारे यांचं हे वाक्य भाजपावर नेमकं बोट ठेवणारं ठरत आहे. भाजपाची राजकीय भूक इतकी वाढली आहे की काँग्रेसमधून आलेले, राष्ट्रवादीमधून आलेले, शिवसेनेतून आलेले सगळ्यांनाच घरात घेतलं जात आहे. पण घर मोठं झालं आणि जागा कमी पडली. आता जागा करण्यासाठी ज्यांनी घर बांधलं त्यांनाच घराबाहेर डावललं जात आहे. उमेदवारी नाकारली, कार्यकर्ते नाराज झाले आणि त्यातूनच आंदोलनं, बंडखोरी आणि तमाशा सुरू झाला. भाजपाच्या या गोंधळाच्या पार्श्वभूमीवर सुषमा अंधारे आपल्या पक्षाचं उदाहरण देताना म्हणाल्या की आमच्यावर अशी वेळ आली नाही. पुण्यात शिवसेना ठाकरे गट ऐंशी ते पंच्याऐंशी जागावर लढत आहे. जिथे एकापेक्षा जास्त इच्छुक उमेदवार होते तिथे आम्ही मातोश्रीवर बोलावलं, चर्चा केली, समजूत काढली आणि मार्ग काढला. हा फरक सुषमा अंधारे यांनी ठळकपणे अधोरेखित केला. राजकारण संवादाचं असतं, धमक्यांचं नाही. सुषमा अंधारे यांची ही टीका केवळ भाजपापुरती मर्यादित राहत नाही.
अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसवरही त्यांनी जोरदार टीका केली. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या उमेदवारांना तिकीट देण्यावर त्या म्हणाल्या की ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला, वाण नाही पण गुण लागला. भाजपासोबत सत्ता वाटून घेतल्यानंतर गुन्हेगार, तडीपार, भ्रष्टाचारी हे सुद्धा निवडून आणता येतात अशी खात्री अजित पवारांना मिळाली असल्याचा आरोपही त्यांनी केला. राजकारणाचं गुन्हेगारीकरण लोकशाहीसाठी धोका ठरू शकतो. सुषमा अंधारे यांच्या मते आजचा सर्वात मोठा प्रश्न म्हणजे लोकांच्या मतांचा आदर न करता राजकारणाचं गुन्हेगारीकरण करणं होय. निवडणूक म्हणजे सेवा करण्याची संधी असते, पण आज ती सत्तेचा व्यवहार, शक्ती प्रदर्शन, गुन्हेगारी संरक्षण यात बदलत चाललेली आहे. ही प्रक्रिया केवळ निषेधार्ह नाही तर लोकशाहीच्या मुळावर घाव घालणारी आहे. महापालिका निवडणुकांच्या निमित्ताने सुरू झालेली ही हास्यजत्रा खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणासाठी एक गंभीर इशारा आहे. सुषमा अंधारे यांच्या टीकेतून काही गोष्टी स्पष्ट होतात. भाजपामध्ये आतून असंतोष वाढला आहे. सत्ता आणि महत्त्वाकांक्षा पक्षांना पोखरत आहे आणि राजकारणाचा दर्जा दिवसानुदिवस घसरत चाललेला आहे. आज जे हास्यास्पद वाटतंय ते उद्या लोकशाहीसाठी धोकादायक ठरू शकतं आणि म्हणूनच ही टीका केवळ भाषण नाही, ती एक राजकीय आरसा आहे. तुम्हाला सुषमा अंधारे यांच्या टीकेवर काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.